आणि भारतातील प्रमुख असलं सिकंदर शेखची एकच्याची हस्ती अख्ख्या देशाला घेतली आहे.
त्याचा हुकमी डाव.
एकता
एखाद्या पैलवानची एखाद्या डावात एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये
खासियत असते, मास्टरकी असते.
सुरुवात झाली. जबरदस्त कुस्ती, कुस्ती चालू झाली.
पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि डोक्यातल्या विचाराला कुस्तीला सुरुवात झाली. दोन अस्सल हिरे महाराष्ट्राच्या कुस्तीचा आयडॉल आणि देशात महाराष्ट्राची कुस्ती पत वाढवणारा पैलवान सिकंदर शेख पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंदापूर तालुक्यात लोणी देवकर, सोलापूर पुणे या 2 नंबर हवेवरती वसलेलं गाव, वेताळबाबाची पावन नगरी आणि अख्ख्या देशात या महाराष्ट्राचं नाव करणारा सिकंदर शेख सहज लढायला लागलेला आहे. शाबास! जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. अख्ख्या भारताला वेड लावलंय आणि सातत्यानं 12 वर्षे महाराष्ट्राच्या कुस्तीवरती अधिराज्य गाजवणारा पैलवान, 51 गदेचा मालक कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी आणि लहान मूर्ती महान कीर्ती मारुती मारकर सर असे दोन पंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
तुल्यबळ चालू झाली. जबरदस्त कुस्ती. आजच्या मैदानामध्ये खास आकर्षण असणारी कुस्ती सिकंदर शेख आणि प्रवीण भोला. सुई पडली तर आवाज येईल.
शाबास!
शांतता ही कुस्तीची किमया आहे. हजारो वर्षापासून चालत आलेला कुस्ती खेळ, देवाधिकारी जगवलेली जगवलेली कुस्ती. काळाच्या युगात अनेक कला आल्या, लोप पावत गेल्या, पण कुस्ती कुणी संपवू शकलं नाही, थांबवू शकलं नाही.
प्रीतपालला पाडलं, जस्सा पट्टीला पाडलं, उमेश मथुराला पाडलं, म्हणजे खत्रेला पाडलं. देशातल्या प्रत्येक पैलवानाला, देशातल्या प्रत्येक पैलवानाला सिकंदर
आणि आक्रमक झाला सिकंदर शेख, कब्जा घेतला सिकंदरने. आणि कायम सांगत जातो, जो जीता
सिकंदर.
वा, जबरदस्त मैदान. लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. लोणी देवकर आज कुस्ती मैदानाला.
शाबास! याची देही याची वा
वेताळ बाबांची यात्रा.
84 सिंहाचा सिटी मेला सुख सोहळा स्वर्गी नाही.
उठू नका कोणी.
की, भारत माता की. शाबास. बले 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 बले.
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. हो सिकंदर आक्रमक
हो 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 हो.
आणि बोला.
खाली बसा, खाली बसा, कुस्त्या.
टाळ्या.
शेवटची कुस्ती चालू आहे आजच्या मैदानामध्ये.
आणि
डाव प्रतिडाव,
पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली आहे.
डाव प्रतिडाव चालू झालेले आहे.
कच्च्या दिलाच्या आता जावा.
शाबास जोडसा.
कुस्ती खट्टा आणि काटा.
आणि कुस्ती शौकीनाची गर्दी आहे.
शाबास.
निस्ती गर्दी नाही, प्रत्येक जण गर्दी आहे.
वा.
आपा सोनवणे यांच्याकडून या कुस्तीसाठी जो पैलवान विजय होईल त्याला 1000 रुपयाचं बक्षीस.
शाबास.
धन आणि दानव म्हणजे लोणी देवका.
हॅलो. हजारो प्रेक्षक तल्लीन झाला. सागराचा महासागर झाला. सागराला काही घडू शकतंय पाप तेवढ्या.
हॅलो, हे पहा, समोर जो प्रवीण भोला लढतोय तोही अतिशय चांगला पैलवान आहे. हरियाणामध्ये त्याचं चांगलं नाव आहे. टाळ्या करा. आणि जर आता प्रवीण फवले सर बोलतील, बोला.
शांतता राखा. सुंदर कुस्ती, भारतातली एक नंबरची कुस्ती.
ओ
लोणी देवकरच्या कुस्ती मैदानात मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा लोणी देवकरला.
शाबास.
शिस्तीत मस्तीत याचं नाव कुस्ती, याला म्हणता कुस्ती.
शाबास. शाबास.
मनगटामध्ये मस्तीला 10 वर्ष कसावं लागते, घासावं लागते, रोज लाल मातीचा घामाला चिखल करावा लागतोय, तेव्हा नावापुढं पैलवान लागतंय.
शाबास. शाबास. क्या बात है.
जंगल बहुत सारे पेड़ होते लेकिन चंदन जैसा नहीं, दुनिया में भी बहुत सारे पेड़ लेकिन कुश्ती जैसा नहीं.
शाबास!
असा हा कुस्ती खेळ सिकंदर शेख आणि भोला पंजाब अशी कुस्ती चालू आहे.
कुछ करे, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ. बेटा भोला जी, 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र के धरती में तुम आए हो. ये छत्रपति शिवाजी महाराज की नगरी है. यहाँ के नाम भी कमाओ, दाम भी कमाओ. यहाँ का बड़ा परिवार पूरे देश में मशहूर परिवार सिकंदर, पूरे देश में राज्य करने वाला परिवार सिकंदर.
ही महाराष्ट्राची भूमी, शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी. कुस्ती तगडी चालू आहे. कुस्ती मध्ये घेतली जाते. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. जबरदस्त मैदान, मैदान खचाखच भरलेला आहे. कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल वरती घराघरात मैदान दिसायला गेला आहे.
काहीतरी घडणार आहे, काहीतरी करावं लागणार.
चला कुस्ती करा.
महाराष्ट्रातला एक मोठा पैलवान तिथं पंच डबल पंढरपूर केसरी, जाणता राजा केसरी, मुंबई महापौर केसरी, डबल कोल्हापूर महापौर केसरी, गोकुळ केसरी, कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी, वीरों के वीर महावीर अमरेंद्र बाहुबली यांनी कुस्ती सम्राट असलम काजी. टाळ्या करा की अशा पैलवानासाठी असलम.
या महाराष्ट्रात दोन पैलवानांना कुस्ती सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित केलं. 1986 साली युवराज पाटील ज्यांनी कमी वयात महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली, म्हणून महाराष्ट्र केसरी युवराज पाटील यांना कुस्ती सम्राट पुरस्कार दिला आणि 2012 ला असलम काजी वस्ताद यांना कुस्ती सम्राट पुरस्कार दिला. या महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त गदा मिळवल्या म्हणून.
धन्यवाद बाबा असलम काजी पैलवानांनी.
एंट्री बघावी असलम काजी पैलवानची,
बॅक टाकावा असलम काजी पैलवानांनी.
लपेट मारावी,
अस्सल पैलवान असलम काजी पैलवानांनी.
सदासजी कौतुक होत नाही.
12 वर्ष झाला निवृत्त होऊन प्रत्येकाच्या जन्माच्या राज्य असलम काजी पैलवानांचं, जसा देहाचा
तसाच दिलासा
अस्सल पैलवान असलम काजी
निस्ता पत्ते मिळवणार आहे, हजारोचे मणी जिंकणारा
हाच तो महान बाला.
पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा आणि तारुण्य मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहो. रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना
अहो, 2 कोटीची तालीम दिली एका मारवाडी माणसानं, पैलवानचा स्वभाव पाहून. असा सर्व गुण संपन्न अस्सल पैलवान असलम काजी.
सुहास शहा त्याचं नाव, जातीने मारवाडी. पिढीच्या कोण पैलवान नाही, कोणी आंघोळी पुरता सुद्धा लंगोट लावला नाही, पण पैलवान नावात ताकद काय हे जाणलं त्या सुहास शहाने 2 कोटीची तालीम बांधून दिली असलम काजी वस्तादला.
हा,
केवळ कुस्तीसाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं कुर्डुवाडी.
घुटना ठेवलाय, घुटना. असा घुटना जर आपल्या मानावर बसला दिवसाचा अन्याय.
असलम काजी जातीचा उल्लेख करू नये, पण वस्तुस्थिती सांगतोय. असलम काजी हे जातीने मुस्लिम, सुहास शहा हे जातीने मारवाडी. तालीम बांधली आणि तालमीला नाव दिलं शिवराय व्यायामशाळा.
वा,
सर्व धर्म समभावाचं प्रतीक, त्याचं नाव कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. कोणी
हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सभी है भाई भाई.
वा,
चलो कुछ करना पड़ेगा सिकंदर. विजय घोड़दौड़ अपराजित योद्धा सिकंदर नाम है. जगावर राज्य करणारा सिकंदर, जगातलं आव्हान पेलवण्याची किमे त्याच्या भाऊ और भोला प्रवीण जी, आप भी हरियाणा के दिल्ली के मशहूर पहलवान हैं. आपकी इतने दूर कुश्ती लिए आपका नाम बड़ा है, इसी वास्ते इस महाराष्ट्र के कुश्ती में आपकी सिकंदर के साथ कुश्ती ली है. कुछ तो करना पड़ेगा आज. भोला जी, नीचे बैठकर कुछ नहीं होने वाला, उठा के जाना पड़ेगा. तुम्हारी कुश्ती में पंच और न्याय देवता है. बहुत बढ़िया पहलवान है मारुति मारकर सर जी, उन्हीं का पहलवान भारत देश में उनके नंबर में अपना नाम कायम कमाया है. सागर मारकर इंदापूर मध्ये राहून देशात गटात राज्य करणारा पैलवान आज NIS केलं 3.5 3.5 वर्षाचं खडतर तपश्चर्या करून आला. देशात NIS मध्ये प्रथम क्रमांक घेतला. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आणि भारतातील प्रमुख अस्त्र सिकंदर शेखच्या एकच्याची धास्ती अख्ख्या देशानं घेतली आहे.
त्याचा हुकमी डाव.
एकता
एखाद्या पैलवानची एखाद्या डावात,
खासियत असते,
एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये
मास्टर की असते.
भले भले करा की टाळ्या.
मंजिलें उन्हें को मिलती है,
सपनों की याद होती है.
यूं ही पंख होने से नहीं होता, हौसले से उड़ान होती है. बले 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 बा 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 बा.
पैलवान टिपू शेख खानदेश केसरी उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
परत घुटना ठेवला.
तिकीट लावलं नाही पण पैसे भेटले.
सोशल मीडियावरती घर बसल्या अखंड हिंदुस्थानवर कुस्ती दाखवली जाते. लोणी देवकर अख्ख्या देशाला माहीत झाला. गणेश मानगोळे पैलवान यांच्या रूपानं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये 21व्या शतकामध्ये या पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्यातली लोणी देवकरची कुस्ती अख्खं जग पाहतंय. 92 देशात प्रक्षेपण चाललंय. प्रत्येकाकडे अँड्रॉइडचा फोन आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे. असा पैलवान काय उगाच होतोय का? सँडविच बर्गर खाल्ल्या पैलवान होतोय का? असा चेकोबा खावा कशी भेळ खावा, मग पैलवान होत असतोय का? होय का जीव असतात? इथं सात्विक आहार खावा लागतोय, पहाटे 3:30 उठावं लागतंय, मार्कडचा बरोबर आहे का? मस्तीचा खुराक पचवावा लागतोय, रोज पाव किलो तूप खावं लागतंय, लोण्याचा गोळा खावा लागतोय, मग पहिला होतोय.
आणि काहीतरी घडणारा एक क्षण हुकमी, घडणारा एक क्षण हुकमी सिकंदरचा.
ओ ओ बच गयो, ओ बच्चे बच गयो, घर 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 घर.
करा टाळ्या. भले भले भले. वाहेगुरु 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 वाहेगुरु.
ओहो, पैसे भेटले,
उद्या डाळजला कुस्ती मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. पीर साहेब यात्रेनिमित्त डाळज नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3.
स्वारी घातलेल्या. जैसे थे कुश्ती, कुश्ती अंदर लगा दी जाएगी पहलवान जी. जो स्थिति में कुश्ती वहां है, ऐसी कुश्ती अंदर लगा दी जाएगी. चलो अंदर चलो, वहां बैठो. बहुत बढ़िया नाम है भोला जी, वो पहलवान जी है, गांधी टोपी पहन के आए हैं यहाँ, वो बढ़िया पहलवान है. चलो, मशीन तापले आता.
शाबास.
कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे सिकंदरने.
काही करू शकताय.
बोला बोला, हम भी कुछ कम नहीं बोलतोय.
समतोल बसलाय.
बोलाही काय कमीचा नाही. सिकंदर बरोबर 12-13 मिनिटं अखंडपणे लढत देतोय.
एवढा वेळ कोण टिकतच नाही.
बरोबर.
हा.
जरा धमाका हलगी खाली बसा.
अतिशय चांगली कुस्ती.
आणि स्वारी बोलतोय सिकंदर शेख.
लोणी देवकर ग्रामस्थांचं कौतुक आहे.
वेताळ बाबाची यात्रा
केलेल्या कार्यकर्तृत्वाचं तेज गावकऱ्याच्या चेहऱ्यावर झळकायला लागलंय.
याचसाठी केला होता. आता
शेवटचा दिवस गोड व्हावा.
शाबास. आणि
हो.
एकेरी का
वा, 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 वा. वा, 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 वा.
भारत माता की.
जय.